शेतकरी बांधवांनो, आता ऊस पिकाची निरीक्षणं घ्या. आपल्या ऊस पिकामध्ये जसं आता हे वेलवर्गीय जे काही तण आहे त्याचा जो काही प्रादुर्भाव होतोय, आता हे बघा कशा पद्धतीनं हे सगळं वेलानं जे आहे ते ऊसाचे हे सगळे बेट जे आहे ते वेढलेले आहेत आणि पार वरपर्यंत ते गेलेले आहेत. असे जर वेलं आपल्या शेतामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जर वाढले तर पुढं अडचण काय होणार आहे की आता सर्व कारखान्याची परिस्थिती आपण पाहतोय की बरेचसे कारखाने 100% हार्वेस्टरवर किंवा मेकॅनिकल हार्वेस्टिंग जे आहे ते चालू झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपल्या शेतामध्ये हे वेलं जर वाढले तर ह्याचा काय प्रॉब्लेम येणार आहे? समजा 10,000 एकसारखा ऊस आहे, आम्ही जवळपास म्हणजे एक 20% जे आहे ते नोंदीच्या 10,000 एकसुद्धा हार्वेस्ट केलेलं आहे हार्वेस्टरनं. तर ज्या ठिकाणी असे वेलं जास्त असतात तिथं दुर्लक्ष केलं जातं आणि ते काढल्या जात नाहीत. तर तिथं काय होतं की हार्वेस्टरच्या समोरच्या त्या ह्याच्यामध्ये ते अडकून ह्या वेलाचं सगळं वेढा असल्याकारणानं ह्याच्यासोबत दुसरे ऊसंसुद्धा जे आहे ते खेचल्या जातात आणि ते आडवे पडतात आणि ते आडवे पडलेले ऊस मशीनच्या त्या ह्याच्यामध्ये गव्हाणीत न घेतल्या कारणानं जे आहे ते मग नंतर टायर खाली येण्याची शक्यता असते आणि आपलं थोडंफार नुकसान होण्याची शक्यता असते. तर हे असं होऊ नये म्हणून वेळीच जे आहे ते आपण असे जे वेलं आहेत तर त्याचे बुडके जर आपण कट करून तिथं शिकेले किंवा ते जर काढून घेतले तर निश्चित आपल्याला मेकॅनिकल हार्वेस्टिंग करताना ह्या अडचणींचा सामना जो आहे तो करायची शक्यता भासणार नाही. दुसरा विषय, आता एक असाच एक प्रयोग जो आहे तो अकलूजमध्ये एक केन मॅनेजर साहेब आहेत चव्हाण साहेब म्हणून, त्यांनी तिथं ड्रोनच्या साह्यानं ह्याच्यामध्ये 2,4-D अधिक मेट्रीब्युझिनचा जो आहे तो स्प्रे ह्याच्यावर जे आहे ते घेतलेला आहे. त्याचे रिझल्ट आम्ही शेअर करू. तर अशा पद्धतीनं समजा ड्रोनच्या साह्यानं पण जर दाट फवारणी जर आपल्याला काही करता आली, तसं थोडंसं शास्त्रज्ञांचा थोडासा किंवा त्यातल्या तज्ज्ञ लोकांचा थोडासा हे घेऊन किंवा थोड्या ह्याच्यावर एक थोडा प्रयोग करून जर आपण हे केलं तरीसुद्धा ह्या तणाचं जे आहे ते आपल्याला बंदोबस्त जे आहे ते करता येईल. मात्र तण व्यवस्थापन वेलवर्गीय ह्यांचं ऊस पिकामध्ये करणं गरजेचं आहे, कारण की आता लेबर भेटणं अत्यंत कठीण झालेलं आहे आणि त्याच्यामुळं मेकॅनिकल हार्वेस्टरचा वापर केल्याशिवाय ऊसतोडीसाठी दुसरे पर्याय राहिले नाही. त्याच्यामुळं हे असे वाढलेले तण जे आहे ते त्याचा वेळीच जो आहे तो आपण तात्काळ बंदोबस्त जो आहे तो करावा.